वणी येथील सामाजिक कार्यकर्ते बिरसा जोपळे यांनी अनोखा उपक्रम केलाय. वणी परिसरात फिरत असताना त्यांना साप पकडणारा मदारी सामान्य नागरिकांकडून पैसे मागताना आढळलाय. सदर व्यक्तीला बिरसा दादांनी त्यांच्याकडील साप कुठून आणला अशी विचारपूस केली. मदारी व्यक्तींनी सापाबद्दल माहिती विचारली असता मदारीनं सांगितलं की सापाला 32 दात असतात. त्याचे ज्ञान पाहून बिरसा दादांनी त्याला पूर्ण माहिती दिली की सापाला 32 दात नसून 2च विषारी दात असतात. तसेच त्या व्यक्तीकडून साप जमा करून घेतला आणि त्या सापाला निसर्गाच्या सानिध्यात मुक्त केलाय.
नमस्कार, मी प्राणी मित्र बिरसा जोपळे. तुम्ही बघू शकता, दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा जे मदारी लोक आहे ते मदारी लोक ह्या नागांवर म्हणजे यांचे दात काढून ते सापांचा खेळ दाखवत असतात. याच्यावर बंदी आणलेली सरकारने, तरी लोक ऐकती नाही आणि सापांना दात काढून लोकांकडे पैसे मागतात. तर असं कोणीही करू नका. या सापाचे दात काढले तर आपण सांगू शकत नाही हा किती दिवस जगू शकतो, काय करू शकतो. आता याची नो गॅरंटी हा किती दिवस जगल. याचे दोन्ही दात काढलेले विषाचे दात राहतात. तो असं सांगत होता का सापाला 32 दात राहतात, हे सगळं खोटं आहे. माणसाला फक्त एकमेव असा या सृष्टीवर जीव आहे का त्याला 32 दात आहे, फक्त माणसाला आहे. सापाला 32 दात नाही राहती. साप इंडियन स्पेक्टिकल कोबरा नाग, भारतीय नाग, आता किती दिवस जगल याचे दात काढलेले काहीच सांगू शकत नाही. तर सर्वांना विनंती आहे, हे जे असे मदारी लोक आहे दात काढून सापांना फिरवता आणि पैसे मागता, कोणाला आढळला लगेच जवळच्या सर्पमित्राला तुम्ही कॉल करून कॉन्टॅक्ट करून त्यांचे असे साप जमा करून घ्या. आता याला आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करतोय. आणि मूळ म्हणजे नाग हा आदिवासींचा देव आहे, आम्ही याची पूजा करतो, हा नागदेवता आमचा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गोवर्धन भोये, वणी.